माणसाला घर बांधण्यासाठी आज जर पाहिलं तर ह्या महागाईच्या काळामध्ये त्याचं संपूर्ण आयुष्य त्यामध्ये जातं. शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर रिकाम्या जाग्याच्या किमती ह्या अवाच्या सव्वा झालेल्या आहेत. जर सामान्य माणसाला घर बांधायचं असलं तर त्याच्या संपूर्ण आयुष्याची कमाई ही घर उभा करण्यामध्ये जाते. जे सरकारचं नाही, सरकारने निर्माण केलेलं नाही, त्यावर अधिकार सरकारचा आहे, त्यातूनच कर घेतला जातो. थोडक्यात आयजीच्या जीवावर बायजी उदार म्हणजेच सत्ता, सत्तेचं अर्थकारण आहे. नमस्कार मित्रांनो, सध्याची परिस्थितीच अशी आहे की एक चांगली गोष्ट होत असेल तर इतर 100 गोष्टी या सामाजिक जीवनावरती, पर्यावरणावरती आणि एकूण परिस्थितीवरती वाईट परिणाम करणाऱ्या घडत आहेत. आता याचे कारणं जर शोधले तर ते वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आणि वेगवेगळ्या स्थितीमध्ये ही वेगवेगळी आहेत. मग त्याची राजकारणातली कारणं वेगळी आहेत, सामाजिक जीवनातली कारणं वेगळी आहेत, व्यावसायिक कारणं वेगळी आहेत. अशा वेगवेगळ्या क्षेत्राचा एकूण संबंध जर शेवटी कुठे येत असेल तर तो पर्यावरणाशी येतो, जागतिक पर्यावरणाशी येतो, आपल्या अवतीभोवतीच्या पर्यावरणाशी येतो. तर याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. आपला संपूर्ण आर्थिक व्यवहार आणि आर्थिक परिस्थिती, मग ती कुटुंबाची असो, राज्याची असो, देशाची असो अथवा जगाची असो, या सगळ्या अर्थकारणाचा स्तोत्र जर काय असेल तर तो आहे निसर्ग, निसर्गाची संपत्ती. कारण आपली जी मौज मजा चालते, आपली जी चैन सुखवस्तूंची प्राप्तीची इच्छा, ही जी स्पर्धा चालते ही सगळी निसर्गाशी संबंधित आहे. जसं की पाऊस प्रमाणात पडला, योग्य वेळी पडला तर शेतकरी सुखी होतो आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नावरती त्याचा परिणाम होतो. अगदी त्याच पद्धतीनं मग गौण खनिज असेल, तेल उत्पादन असेल, अशा ज्या निसर्गातून मिळणाऱ्या आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या माणसाने निर्माण केलेल्या नाहीत आणि म्हणून आपली सर्व इच्छा आकांक्षा हा निसर्ग पुरवीत असतो. आता हे मी तुम्हाला का सांगतोय तर त्याचं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की परवा अशी बातमी वाचली की राज्यामधील लोकांच्या घरपट्टीमध्ये 16% वाढ होणार आहे. आता ही किती छोटीशी गोष्ट आहे की आपल्या घरपट्टीमध्ये सरकार 16% कर वाढवतंय.
आता याच्याविषयी कोणाला काहीच वाटणार नाही आणि कुणी बारकाईनं विचारही करणार नाही. परंतु ती वाढ होते म्हणजे काय होतं की महागाईचा उच्चांक हळूहळू हळूहळू वरती जायला लागतो. आणि मग ह्या महागाईचा परिणाम कुणावरती होतो, तर तो सर्वसामान्य घटकावरती होतो, सामाजिक व्यवस्थेतल्या अगदी शेवटच्या माणसावरती होतो. कारण वाढलेला कर, वाढलेली महागाई ही त्याच्या अर्थकारणामध्ये बसत नाही. आणि मग तो काय करतो की त्याच्या गरजा भागवण्यासाठी निसर्गामधील संपत्तीची लूट करायला लागतो आणि त्यासाठी तो विध्वंसाचं कारण ठरतो. आणि त्यामुळे काय होतं की सर्वांच्या जीवनसाखळीला एक सौम्य धक्का त्या ठिकाणाहून लागायला सुरुवात होतो. खरं पाहिलं तर सरकारनं कुठल्या गोष्टीवरती कर लावावा आणि कुठल्या गोष्टीतून कर घ्यावा याचं धोरण ठरणं आवश्यक आहे. कारण सरकारी उत्पादनासाठी वाणिज्य विषयक अनेक क्षेत्र आहेत ज्यामधून भरमसाठ कर मिळतो, परंतु माणसाच्या जीवनाशी आणि त्याच्या कमाईशी वैयक्तिक ज्या गोष्टी असतात त्यातून मिळणारा कर इतर इतर वस्तूच्या तुलनेत अल्प असतो, परंतु त्याचे परिणाम मात्र संपूर्ण व्यवस्थेवरती होतात. कारण ज्या गोष्टी सरकारनं निर्माण केल्या नाहीत, ज्या गोष्टी सरकारच्या मालकी हक्कात येत नाहीत, त्यावरती कर लादणं हे चुकीचंच. कारण माणसाला घर बांधण्यासाठी आज जर पाहिलं तर ह्या महागाईच्या काळामध्ये त्याचं संपूर्ण आयुष्य त्यामध्ये जातं. कारण शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर रिकाम्या जाग्याच्या किमती ह्या अवाच्या सव्वा झालेल्या आहेत. आणि त्यानंतर तिथं घर जर बांधायचं म्हटलं तर ज्या मोकळ्या जागेला जेवढी किंमत लागली त्याच्या दुप्पट तिप्पट पैसे हे घर बांधणीसाठी जातात. म्हणजे माणसाला जर सामान्य माणसाला घर बांधायचं असलं तर त्याच्या संपूर्ण आयुष्याची कमाई ही घर उभा करण्यामध्ये जाते. आणि मग नंतर काय की घर पूर्ण झालं या आनंद त्याला मिळतोय न मिळतोय तोच घरपट्ट्या वाढणं, पाणीपट्ट्या वाढणं ह्या गोष्टी सुरू होतात. पूर्ण आयुष्य घर बांधणीत उभारलं आणि त्याच्या पुढच्या पिढ्यांना त्यामध्ये थोडं सुख उपभोगायचं, इतर प्रगतीसाठी प्रयत्न करायचे, ते दूर राहीलच, परंतु विनाकारण त्यामधून घरपट्टी नळपट्टी ही घेतली जाते. तसं पाहिलं तर ह्या मानवी गरजा आहेत आणि ह्या गरजा जसं की हवा असेल, पाणी असेल आणि स्वतःच्या राहण्यासाठी आवश्यक असलेला निवारा असेल, कमीत कमी या तीन गोष्टी ह्या सरकारनं स्वतःच्या अधिकारात घ्यायला नको आहेत, कारण ती त्या व्यक्तीची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे, त्या व्यक्तीची वैयक्तिक घामाची किंमत आहे आणि त्याच्या कर्माचं ते फळ आहे. परंतु सरकार अलीकडे माणसाच्या वैयक्तिक गोष्टीवरती सुद्धा लक्ष घालायला लागलेलं आहे आणि मग त्या प्रत्येक गोष्टीचा परिणाम हा माणसावरती होतो, माणसावरती होतोच होतो, म्हणजे त्याच्या आजूबाजूच्या परिस्थितीवरती होतो आणि ती परिस्थिती बदलते. म्हणजेच पर्यावरणाचे बदल हे माणसाच्या सामाजिक, आर्थिक मानसिकतेवर परिणाम करतात. याच्या उलट माणसांच्या जीवनशैलीत, स्वभावात, सामाजिक परिस्थितीमध्ये झालेले हे बदल पर्यावरणावर परिणाम करतात. याच परिणामातून कधी पर्यावरणाची हानी होते तर कधी जीवांची, मानवांची हानी होते. हे अभिसरण धीम्या गतीनं, संथ गतीनं सुरू असते. म्हणजेच परिणाम लक्षात येण्यास आणि त्याच परिणामाची परिणामकारकता नजरेस येण्यास एक पिढीचा तरी अवधी लागतो. परंतु या दोन्ही परिस्थितीमध्ये खोलवर परिणाम करणारी अजून एक व्यवस्था आहे, त्या अभिसरणाचा वेग तीव्र गतीने वाढवणारी, आणि ती म्हणजे राजसत्ता, राजकारण. सत्तेत झालेले बदल, सरकारमध्ये घेतलेले निर्णय अथवा आखलेल्या योजना या जरी माणसांसाठी असल्या, राज्यांसाठी, देशातील मानवी व्यवस्थेसाठी असल्या तरी त्याचा थेट परिणाम निसर्गावर होतो, पर्यावरण परिसंस्थेवर होतो, निसर्गाच्या साधनसंपत्तीवर होतो. महागाई वाढते म्हणजे वस्तूंचं मूल्य वाढत नाही तर वस्तूवरील कर वाढतो, Tax वाढतो. म्हणजेच आपण ज्या राजसत्तेत जगतो ती सत्ता आपल्या जगण्यावरती, आपल्या जिवंतपणाच्या अस्तित्वावर असलेल्या वस्तूवर कर लादते. कर या शब्दाचा साधा सोपा अर्थ जर काय असेल तर सत्ताधाऱ्यांचा हव्यास, संपत्तीची स्पर्धा हा आहे. जगातील सगळे विध्वंस, सगळ्या उलथापालथी याच अघोरी हव्यासातून झालेल्या आहेत. आता एक प्रश्न मनात उत्पन्न नक्कीच होईल की राज्य चालवण्यासाठी कर आकारणी महत्त्वाचीच आहे का? हो, नक्कीच. मला एक सांगा, आपण जे कमावतो त्यातील भरणपोषणासाठी, जगण्यासाठी फक्त 10% खर्च होतो. 30% खर्च हा भविष्याची बचत असते आणि 60% खर्च हा चंगळवादी जीवन जगण्यासाठी खर्च होतो. ती आपली जीवनशैली होऊन जाते. अगदी त्याप्रमाणेच प्रत्यक्ष राज्य चालविण्यासाठी 30% खर्च होतो, 20% विकास होतो आणि 50% भ्रष्टाचार होतो असं समजूयात. म्हणजेच हे पर्सेंटेज मोहगम जरी असले तरी प्रत्यक्ष वस्तुस्थिती अशीच आहे. कारण ही भ्रष्टाचारातून आलेली आणि गेलेली संपत्ती कुणाच्याच कामाची नसते. ती लोकांचं नुकसानच करते आणि पर्यावरणीय समाजव्यवस्थेला अडचणीत आणते. म्हणून जे तुम्ही निर्माण केलं नाही त्यावर अधिकार गाजवणे कितपत योग्य आहे? पण राजकारणात हीच सत्यता आहे.
जे सरकारचं नाही, सरकारने निर्माण केलेलं नाही, त्यावर अधिकार सरकारचा आहे. त्यातूनच कर घेतला जातो. थोडक्यात आयजीच्या जीवावर बायजी उदार म्हणजेच सत्ता. सत्तेचं अर्थकारण आहे. सत्ता स्थिर असते तेव्हा सगळं शांत असतं. सत्तेतील अपेक्षा वाढल्या की पर्यावरण धोक्यात येतं. गरीब आणि मध्यमवर्गीयांचं जिणं हे लाचारवाणी होतं आणि हेच गरीब आणि मध्यमवर्गीय हे फक्त शांततेचे अथवा विध्वंसाचे वाहक होतात, ही खरी सत्यता आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.